रक्षाबंधन हा सण बहीण आणि भावाच्या पवित्र नात्याला प्रेमाच्या धाग्यात बांधणार आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधते आणि त्याच्याकडून आयुष्यभर रक्षणाचं वचन घेते. देशभरात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, परंतु गुजरातमधील एका रक्षाबंधन सोहळ्याने सर्वांचं मन हेलावून टाकलंय. गुजरातमधील वलसाड येथील सुंदर तिथल बीच रोडवर एक अनोखा रक्षाबंधन सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. हा सोहळा पाहणाऱ्या प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू तरळले, कारण हा रक्षाबंधन काहीसा वेगळा होता. एका बहिणीचा मृत्यू झाला होता, तरीही तिच्या हाताने तिच्या भावाला राखी बांधली गेली. भावासाठी हा क्षण इतका भावनिक होता की त्याला आपले अश्रू थांबवणे देखील शक्य झालं नाही. मिळालेल्या माहितीनुसार वलसाड येथील तिथल बीचवर हा हृदयस्पर्शी रक्षाबंधन सोहळा हा पार पडलाय. या सोहळ्याने सर्वांचं मन मात्र हेलावून टाकलंय, कारण ज्या बहिणीचं एक वर्षापूर्वी निधन झालं होतं तिच्याच हाताने तिच्या भावाला राखी बांधण्यात आली आहे. हे कसं शक्य झालं हे पाहण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. वलसाड येथे राहणाऱ्या रिया मिस्त्री या मुलीचं सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये निधन झालं होतं, परंतु तिचा उजवा हात आजही जिवंत आहे, कारण तो मुंबईच्या अनमता अहमद या मुलीवर प्रत्यारोपित करण्यात आलाय. रियाला पंधरा सप्टेंबर रोजी सुरतच्या किरण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेले होतं, जिथे तिला मेंदूमध्ये रक्तस्राव झाल्याने म्हणजेच ब्रेन हॅमरेज झाल्याचं निदान झालं. दुर्दैवाने यातच तिचा मृत्यू झाला. रियाच्या निधनानंतर तिच्या पालकांनी तिचं मूत्रपिंड, यकृत, एक हात तसेच फुफ्फुसे हे दान करण्याचा निर्णय घेतलेला होता, जे इतर रुग्णांना हस्तांतरित करण्यात आले. रियाचा हा दान केलेला उजवा हात मुंबईच्या अनमता अहमद या मुलीवर प्रत्यारोपित झाला. अनमता ही उत्तर प्रदेशातील अलीगड येथील एका नातेवाईकाच्या घरी होती. जेव्हा ती टेरेसवर खेळत असताना तिला विजेचा जोरदार धक्का बसला. या अपघातात तिचा उजवा हात खांद्यापासून कापावा लागलेला होता. त्यानंतर मुंबईतील एका रुग्णालयामध्ये तिला रियाचा हात प्रत्यारोपित करण्यात आला. अनमता ही जगातील सर्वात लहान मुलगी आहे, जिच्यावर खांद्यापर्यंत हाताचं प्रत्यारोपण करण्यात आलंय. जेव्हा अनमता या मुलीवर रियाचा हात प्रत्यारोपित झाला तेव्हा तिचे कुटुंबीय देखील प्रचंड भावूक झालेले होते. त्यामुळे रिया आणि अनमता यांच्या कुटुंबियांना प्रेम, दुःख आणि कृतज्ञतेच्या बंधनानं आता जोडलं गेलंय.
आज रक्षाबंधनाच्या दिवशीही दोन्ही कुटुंबे एकत्र आली. अनमताने रियाच्याच हाताने रियाचा भाऊ शिवम याला राखी बांधली आहे. विशेष बाब म्हणजे अनमता ही तिच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी आहे आणि तिला भाऊ नव्हता, परंतु आता शिवमच्या रूपाने तिला एक भाऊ मिळाला आहे. या हृदयस्पर्शी रक्षाबंधन सोहळ्याने मात्र सर्वांच्या डोळ्यामध्ये अश्रू आणले आहेत.